कसला विचार चाललाय एवढा? बोलायचं नाही का? सरस्वतीने विचारले. आगगाडीच्या धडधडण्यात नीट ऐकू गेले नसेल म्हणून तोच प्रश्न तिने आणखी एकदा मोठ्याने विचारला. पण तरीही श्रीधर काहीच बोलेना. कधी सरस्वतीकडे तर कधी वर झुलत असलेल्या विजेच्या बत्तीकडे शून्य दृष्टीने पाहत तो बाकावर रेलून पडला होता. सरस्वती गोंधळली. श्रीधरची ही अबोल्याची लहर तिला पूर्णपणे अपरिचित होती. खरे म्हणजे सरस्वतीलाच आज अगदी काही सुद्धा बोलू नये असे वाटत होते. अतिशय विचारांनी तिचे मन अगदी त्रस्त झाले होते. पण आपल्या मनाची ही स्थिती लक्षात येऊन श्रीधरने खिन्न होऊ नये म्हणून बळेच नाना तऱ्हेच्या प्रश्नांची सरबत्ती तिने आगगाडीत बसताच सुरू केली होती. पण काही केल्या श्रीधर बोलेना हे पाहून ती जराशी मनात चमकली. आपल्या मनात जे चमत्कारिक विचार धुडगूस घालीत आहेत त्यांनीच तर आपल्या नवऱ्याचाही आनंदी बोलकेपणा हुसकावून लावला नसेल ना, अशा शंकेने ती जराशी स्तिमित झाली. पण काहीही असले तरी श्रीधराला बोलावयाला लावलेच पाहिजे अशा निश्चयाने तिने आणखी एक प्रश्न सहजगत्या टाकला. आज इंटरचं तिकीट काढलंस? हा प्रश्न ऐकून श्रीधरची मुद्रा बदलली. तो ताडकन उठून बसला व तीव्र स्वराने म्हणाला, एवढं लक्षात येऊ नये तुझ्या का मला चिडवण्यासाठी मुद्दाम विचारित आहेस? सरस्वतीचा चेहरा गोरामोरा झालेला पाहून किंचित सौम्य स्वराने श्रीधर बोलू लागला, अगं एवढी तुझी तारान माधव स्वतः मोटारीतून स्टेशनवर पोचवायला आली आपल्याला. त्यांना थर्ड क्लासपाशी उभं करून खाली माना घालायला लावायच्या आहेत का आपल्यासाठी? गरीब असलो तरी दुसऱ्याला माझ्यासाठी लाजीरवाणं होऊ न देण्याइतकी ऐपत आहे देवदयेनं मला. सरस्वतीचा चेहरा खरकन उतरला. गरिबी किंवा गरिबीशी कोणत्याही रीतीने जडला गेलेला संबंध यात शर्मेची काही गोष्ट आहे अशी कल्पनासुद्धा तिच्या मनाला आजपर्यंत शिवली नव्हती. श्रीमंत मैत्रिणीच्या वैभवशाली संसारात चार दिवस ऐशआरामात काढताना ती स्वतःच्या गरिबीचा विचार करीत नसे असे नाही, पण श्रीमंती गरिबीचा संबंध ती फक्त जास्त कमी सुखसोयीशी जोडीत असे आणि त्या सुखसोयीचा विचारसुद्धा स्वतःपेक्षा नवऱ्याच्या बाबतीतच ती जास्त करीत होती. श्रीधर व माधव सहाध्यायी, पण माधवावर लक्ष्मी प्रसन्न असल्यामुळे तो जलपर्यटन करून सत्ताधारी बनला व सोन्यासारखी ऐश्वर्ये त्याच्यापुढे अष्टोप्रहर हात जोडून उभी राहू लागली. पण श्रीधर अलीकडे सर्वसाधारण हिंदुस्थानातील पदवीधरांच्या वाट्यास जे येते ते श्रीधरच्या आले. खरडेघाशी नाहीतर मास्तरकी. श्रीधर एका मुलांच्या हायस्कूलमध्ये मास्तर झाला व सुशील व्यवहारदक्ष पत्नीच्या सहाय्याने संसार शकट सांभाळून हाकू लागला.
श्रीधर आणि सरस्वती काही दरिद्री नव्हती, दुःखी नव्हती, पण अर्थातच I C एसच्या आरामातही नव्हती. दैवाने केलेल्या या पक्षपाताचा विचार मनात येऊन तारेच्या घरी असताना सरस्वतीला एखाद्या वेळेस जरा हुरहुरल्यासारखे होई. पण नवऱ्याने तोच विचार असा निराळ्या तऱ्हेने अगदी मनाला लावून घेतलेला पाहून ती कष्टी झाली. काय हे असं बोलायचं? मृदू स्वरात सरस्वती म्हणाली. देवदयेनं काय कमी आहे आपल्याला? माणसाने नेहमी पायाने चालणाराकडे बघावं असं आपणच नेहमी मला सांगायचं असतं ना? नवऱ्याला उपदेश करायचा मोठा घास लहान तोंडी घेऊ नये म्हणून श्रीधरलाच मोठेपणा देत सरस्वती खुशीने म्हणाली. मैत्रिणीच्या घरचा सुखसोहळा पाहून व भोगूनही सरस्वतीचे डोळे फिरले नाहीत. तिचा पूर्वीचा समाधानी स्वभाव कायमच आहे हे पाहून श्रीधरच्या तोंडावरची उदासीनतेची अभ्रे मावळली. प्रसन्न मुद्रेने व सद्गदित स्वराने तो म्हणाला, सरस्वती, तू म्हणजे एक रत्न आहेस नुसतं. दुसऱ्या पॅसेंजराच्या आपल्याकडे पाठी वळालेल्या आहेत अशी खात्री करून घेऊन श्रीधरने सरस्वतीचा हात प्रेमभराने घट्ट दाबून धरला. हे असलं दिव्यरत्न धुळीत लोळत पडलंय म्हणूनच वाईट वाटतं मला सरू. त्या तारेत काय जास्त आहे तुझ्यापेक्षा? पण ती मात्र वैभवात लोळावी आणि माझी सरू मात्र. हं हं, भलतंच एखादं. नवऱ्याच्या तोंडावर हात ठेवल्यासारखा करून सरस्वती म्हणाली, हरभऱ्याच्या झाडावर नाही हो अशी भोळ्यासारखी चढायची मी. आमची तारा म्हणजे खरोखरच लाखात मुलगी आहे. स्वरूप, शहाणपणा, सुगरणपणा काही म्हणता काही कमी नाही तिच्यात. तिच्या गुणांच्या मानानं म्हणजे एखाद्या संस्थानिकाच्याच घरी पडायला पाहिजे होती ती. काहीतरी आठवण होऊन श्रीधर हसला. हो हो, तारेलाही मनातून असंच वाटत असावं. त्या दिवशी कायशी धुसफूस चालली होती तुझ्यापाशी, होय ना? पण सरस्वती कसली वस्ताद, ती आपल्या मैत्रिणीचे व्यंग थोडेच उघडकीस आणणार. तिने आपली ती गोष्ट काही नाही बोलून उडवूनच टाकली. पण श्रीधरच्या प्रश्नाने काही काळ थांबलेल्या तिच्या विचारांना मात्र दुप्पट जोराने चालना मिळाली. तिला पुरेपूर आठवत होते श्रीधर कुठल्या दिवसाविषयी बोलत होता ते. ते असे झाले होते की माधवरावांना जावयाचे होते क्लबात पार्टीला. अर्थात मोटार त्यांना हवी होती. ताराबाईंना पार्टीला बोलावणे नसल्यामुळे पाहुण्यांसह गावाबाहेर फेरफटका करून येण्याची लहर आली होती. पण मोटार पडली एकच आणि कलेक्टरीनबाई पायी किंवा भाड्याच्या गाडीतून फिरायला जायचे म्हणजे कोण नामुष्कीची गोष्ट.
आपल्या नवऱ्याला दोन मोटारी ठेवण्याची ऐपत नाही म्हणून ताराला त्या दिवशी मनोमन खेद झाला. इतका की सरस्वतीपाशी तशा अर्थाचे काही उद्गार काढल्या वाचून तिला राहवेना. तिच्या माहितीतली तिच्याहून रूपागुणांनी जरा खालच्याच नंबरची एक मुलगी चार मोटारीवाल्या एका घरी पडलेली होती. त्या दिवशी तारेची अगदी अश्रू ढाळण्यापर्यंत मजल आली. सरस्वतीला मनातून मोठे नवल झाले. माणसाची जेवढी अंगची योग्यता जास्त तेवढी त्याची अपेक्षेची धावही जास्त, आणि अपेक्षा पुरी झाली नाही म्हणजे दुःख मनस्ताप ठरलेला. ही सगळी हकीकत आठवून सरस्वती मनाशी म्हणाली, खरंच मी भाग्याची म्हणून गरीब आईबापांच्या पोटी जन्मास आले. माझे मध्यमच रूपगुण आहेत. देवाची केवढीही माझ्यावर दया. त्यामुळेच इकडच्या मध्यम प्रतीच्या संसारात मला आभाळ ठेंगणे भासत आहे. पण तारेबद्दलची ही सगळी हकीकत किंवा त्यावरून आपल्याला आता सुचलेले हे विचार तिने पतीपाशी बोलून दाखवले नाहीत. पण श्रीधरने तिच्यावरून काढलेले उद्गार आठवून मात्र तिला मनापासून हसायला येऊ लागले. ती मनाशी म्हणाली, काय वेडी कोकरं आहोत आम्ही. तारासारखं वैभव मला नाही म्हणून हे खिन्न होतात आणि माधवरावांसारखा थाटमाट यांना नाही म्हणून मला वाईट वाटते. स्वतःपुरता विचार केला म्हणजे मात्र मला वाटतं मी फार सुखी आणि यांना वाटतं की ते फार नशीबवान. सरस्वती एकदम चमकल्यासारखी झाली. आपण स्वतः फार सुखी आहोत हे खरे. आपल्या योग्यतेपेक्षा कितीतरी थोर अशा माणसाच्या पदरी आपण पडलो. पण श्रीधरलाही आपल्या स्थितीबद्दल असेच समाधान वाटत असेल का? आता तो रत्नाबद्दल कायसे म्हणाला होता, पण छे, ते काही खरे नव्हे. आपण कसले आलो आहो रत्न? तारा तारा मात्र खरे रत्न आहे. किती भाग्यशाली आहेत माधवराव. पुन्हा सरस्वतीच्या विचारसूत्राला एक धक्का बसला व ताराच्या घरी घालवलेले दिवस पुन्हा तिच्या डोळ्यांसमोर दिसू लागले. आपण माधवराव फार भाग्यशाली आहेत असे म्हटले खरे, पण खुद्द माधवरावांना वाटत होते का तसे? माधवरावांची ताराशी होत असलेली वागणूक बारीक दृष्टीने सरस्वतीने पुन्हा पुन्हा मनाशी निरखून पाहिली. पण छे, श्रीधरच्या तिच्याकडे लागलेल्या त्या नजरेत त्या क्षणी तिला जो संतोष, जी धन्यता दिसत होती ती काही माधवरावांच्या चेहऱ्यावर एकदा सुद्धा तिला आढळली नव्हती. उलट तारा जे जे काही करते आहे त्यापेक्षा तिने काहीतरी जास्त करावे अशी त्यांची नेहमी अपेक्षा असावी असे त्यांच्या बोलण्या सवरण्यावरून वाटे.
शेजारच्या सब जज्जाच्या बायकोसारखी ड्रॉइंगरूम तारेला सजवता येत नाही म्हणून माधवरावांना वाईट वाटे. तारेला गाता, सतार वाजवता येते, पण दुसऱ्या एका कलेक्टराच्या बायकोसारखे व्हायोलिन वाजवता येत नाही म्हणून त्याला खेद होई. एका वकील मित्राच्या बायकोसारखी फरडी व्याख्याने तारेने कधी दिली नाहीत म्हणूनही तो हळहळे. सरस्वतीच्या दृष्टीने सर्व गुण संपन्न असणाऱ्या तारेतला काहीतरी दोष निवडून काढून प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष माधवराव नेहमी जळफळल्यासारखे करीत. या गोष्टी आठवून सरस्वतीला आश्चर्य वाटले. काय असमाधानी हावरा स्वभाव हा! पण छे, सरस्वती मनात म्हणाली, हावरेपणा नव्हे हा, माधवरावांची न्यायच आकांक्षा आहे ती. त्यांची आर्थिक योग्यता कळसाला पोचली आहे, तेव्हा स्वतःची पत्नीही स्वतःच्या योग्यतेप्रमाणे सगळ्या गुणांची खाण असावी अशी अपेक्षा त्यांनी केली तर त्यात वावगे ते काय? बरं झालं बाई, श्रीधरकडे वाकड्या डोळ्यांनी पाहत सरस्वती मनाशी उद्गारली. बरं झालं इकडे इंग्लंडला जाणं झालं नाही, नाहीतर माझ्यासारख्या सोंगाला पदरात सुद्धा नसतं घ्यायचं झालं. मग हे प्रेम नि कौतुक राहिलं बाजूलाच. सरस्वतीच्या गालाला बारीक हसू येऊन गोड खळ्या पडल्या. काय, कसला विचार चाललाय एवढा? श्रीधर खाली वाकून तिच्याकडे प्रेमळ नजरेने पाहत म्हणाला. आम्हाला नाही वाटतं त्यातला काही सांगायचा. काही नाही. वाऱ्याने उडणारे केस मागे सारण्याचा प्रयत्न करीत सरस्वती म्हणाली. मनात आलं, चार दिवस तारेकडे जाऊन आलो, फार चांगलं झालं. आपण खरोखर किती सुखी आहोत हे चांगलं समजलं नाही का? श्रीधरला सरस्वतीच्या बोलण्यातील कार्यकारणभाव काही उमगला नाही, पण तो मनापासून म्हणाला, खरंच सरू, गरीबनी साधीसुधी असलो तरी आपण फार फार सुखी आहोत. गरीबनी साधीसुधी असलो तरी का? गरीबनी साधीसुधी आहोत म्हणूनच, सरस्वती खुबीदार हसत म्हणाली. पण इतक्यात थाड थाड घडघडत गाडी स्टेशनात शिरली व त्यांचा डबा स्टेशनावरच्या हल्लकल्लोळाने दुमदुमून गेला.